बिडी कामगार नगर येथे रविवारी दुपारी कंत्राट बांधकामास्थळी खोल पाण्यात बुडून तीन अल्पवयीन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या ठिकाणी कोणतीही सुरक्षा यंत्रणा, वॉचमन वा सावधतेचे फलक नव्हते. ही बाब गंभीर असून स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत रास्ता रोको आंदोलन केलंय. पोलिसांचा मोठा बंदोबस्त घटनास्थळी तात्काळ दाखल झाला आणि परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेविका पूनम सोनवणे यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. त्यांनी मृत मुलांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि बिल्डर व कंत्राटदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी संबंधित बिल्डरला तात्काळ ताब्यात घेऊन आडगाव पोलीस स्टेशन येथे नेले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून आरोपीवर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
आज अमृतधाम परिसरामध्ये गेल्या काल अ, सकाळी अकरा वाजेपासून, सकाळी दहा वाजेपासून मुलं घरातून गेले होते. अकरा वाजेला ह्या ठिकाणी ह्या मोठ्या खड्ड्यामध्ये जे काही बिल्डरनी हा जो समोर त्याच्या कंस्ट्रक्शनसाठी मोठा खड्डा करून ठेवलेला आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा गेट त्यांनी या ठिकाणी दिलेला नाहीये, हा वॉचमॅन सुद्धा नाहीये. अशा निष्काळजी बिल्डरला प्रथमतः तर मी अटक करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलं आहे. परंतु आमच्या बिडी कामगार परिसरातील गोरगरीब कुटुंबातील हे तीन मुलं होते आणि तीनही लहान मुलं होते, तेरा ते बारा तेरा वर्षाचे मुलं होते. या मुलांचा निष्पाप बळी त्या खड्ड्यामध्ये गेलेला आहे. अशा बिल्डरवरती कारवाई करण्यासाठी आज सकाळी आठ वाजेपासून मी या ठिकाणी बसलेले, पूर्ण वाहतूक ठप्प झालेली, तरी देखील पोलीस प्रशासन यामध्ये बिल्डर आता दहा मिनिटापूर्वी उपस्थित झालाय, परंतु अजूनही बिल्डरवरती कुठल्या प्रकारची कारवाई होत नाहीये. बिल्डरला कुठल्या प्रकारे त्यांनी अजूनही अटक केलेली नाही. जोपर्यंत या ठिकाणी बिल्डरला उचलला जात नाही, त्याला आमच्यासमोर बेड्या टोकून या ठिकाणी घेऊन जा गे घेतल्या जात नाही किंवा त्याने या ठिकाणी सर्व लोकांची माफी मागून त्याला इथून पायी चालत या पोलीस स्टेशनपर्यंत त्याची दिंड काढण्यात यावी, त्याच्या पुढून प्रशासनाने जी कारवाई करायची ती करण्यात यावी.
शाळाजवळ, नगरपालिका शाळाजवळ.
येथील ही तीन मुलं आहेत, ज्यांचं अनुक्रमे नाव साई उगले, साई जाधव आणि साई गरड अशी तीन मुले घरातून बाहेर पडली होती सकाळी खेळण्यासाठी, परंतु चार ते पाच वाजेपर्यंत ते परत नाही आले. त्यानंतर पालकांनी त्यांचा खूप शोधण्याचा प्रयत्न केला आणि रात्री घेऊन आमच्या इकडे एफ आय आर दाखल केलेली आहे. आणि सकाळी आमच्याच कॉन्स्टेबलला एका साईट कन्स्ट्रक्शन साईटवर थोडं जे पाण्याचा गड्डा होता, त्या म्हणजे दहा ते पंधरा फूट पाणी आहे, तर अशा गड्ड्यामध्ये त्याच्या बाजूलाच त्या तिघांची कपडे दिसली. त्यांच्या पालकांना आणून दाखवले असता ते पालकांनी ओळखली. नंतर अग्निशामक दलाच्या वतीने ती ज्याला बॉडी काढल्या तर त्यांनी ते पटलेले आहेत, ही तीन मुलं तीच आहेत.
मॅडम, रास्ता रोको करण्यात आलेली काय नेमकी कारण आहे? अं, कोणाकोणावर गुन्हा दाखल आहे?
आमच्या इकडे म्हणजे मिरची हॉटेलच्या जवळ जो रास्ता रोको केलेला आहे, तर यांच्या अनुषंगाने लोकांचं म्हणणं आहे की बिल्डरवर गुन्हा दाखल करा आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्या अनुषंगाने विजय शेखलिया जो बिल्डर आहे आणि त्याचा जो कॉन्ट्रॅक्ट घेतला आहे आकाश गायकवाड, या दोघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे, अरेस्ट केलेला आहे. त्यांना आज कोर्टासमोर प्रोड्यूस करत आहोत.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.